नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि त्या दिवशी मुख्यमंत्र्याशी माझा करार संपेल, अब्दुल सत्तार यांचं मोठं विधान. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा आपण उघडपणे पराभव केल्याचं वक्तव्य करणारे शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी एक मोठं विधान केलं आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना माझ्यावर विश्वास असेल तोपर्यंत माझ्या हातात धनुष्यबाण असेल, सत्तार यांनी असं म्हटलं आहे. सत्तार म्हणाले, मी विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर टोपी काढणार आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असेल तोपर्यंत माझ्या हातात धनुष्यबाण असेल. शिवाय जेव्हा ते म्हणतील तुम्ही माझा अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत, त्या दिवशी माझा करार संपेल. तर आता सत्तार यांच्या या वक्तव्यामुळे नवीन राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. तसंच एकनाथ शिंदेचे 9 रत्न होते, मात्र त्यातील आता एक रत्न कमी झाले असून आम्ही 8 राहिलो आहे, त्यात मी देखील आहे. शिवाय एक रत्न आम्ही दिल्लीला पाठवलं असल्याचंही सत्तार म्हणाले आहे. दरम्यान यावेळी बोलताना सत्तार यांनी संभाजीनगरच्या पालकमंत्र्यावर शिवसेनेचा दावा कायम ठेवला आहे. ते म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वाट्याला छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्रीपद आले आहे, त्यामुळे बाकीच्यांनी बोलू नये. जेव्हा मुख्यमंत्री सांगतील तेव्हा पालकमंत्री होईल, अशा शब्दात त्यांनी संभाजीनगरचे पालकमंत्री शिवसेनेचंच असल्याचा दावा केला. शिवाय मलाही पालकमंत्री होण्याची इच्छा आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.